नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री Suresh Lohar लिखित मोलाची पेटी ही कथा आज आपण ऐकत आहोत. भागू पाटील नळदपूर गावातील एक सद्गुणसंपन्न अशी आसामी होती. साठी ओलांडलेली, शिक्षण जेमतेम 9वी इयत्तेपर्यंत झालेलं. एका स्थानिक वृत्तपत्रात ते कंपोजिटरची नोकरी करीत होते. परंतु तेवढ्या पगारात संसाराचा गाडा चालवताना त्यांचा जीव नाकी नऊ व्हायचा. म्हणून इतर फावल्या वेळेत मिळेल ती मजुरीची कामेही भागू पाटील करीत असत. त्यांनी सोन्यासारखा संसार केला होता. मुलांनाही चांगल्या प्रकारे शिक्षण दिले होते. मोठा मुलगा दामोदर मोटर मेकॅनिक म्हणून ST महामंडळात नोकरीला होता, तर धाकटा मुलगा बळवंत सहकारी बँकेत कामाला होता. दोन्हीही मुलांची संसाराची गाडी आता रंगरूपाला लागली होती. आता कशाचीच चिंता भागू पाटलांना नव्हती. परंतु एक गोष्ट भागू पाटलांच्या मनात सारखी सलत होती. त्यांची जीवाची सखी लक्ष्मीबाईंचं 2 महिन्यापूर्वी ब्लड कॅन्सरनं निधन झालं होतं. बिचाऱ्या लक्ष्मीबाईंनी भागू पाटलांबरोबर संसारात दुःखाचे चटके सोसले होते. स्वतः उपाशी राहून मुलांची भूक भागवली होती. लक्ष्मीबाईंनी नातवंडांचंही भरपूर केलं होतं, अगदी आंघोळ पाणी घालण्यापासून कपडे धुण्यापर्यंत. परंतु सुना ते सगळं विसरून गेल्या होत्या. गरज सरो वैद्य मरो अशी सुनांची तरा होती. सुना स्वतः देखील देखभाल करीत नव्हत्या आणि नातवंडांना सुद्धा आजीजवळ यायची बिशादच. लक्ष्मीबाईंची सर्व प्रकारची सेवा शुश्रूषा स्वतः भागू पाटलांनी केली. अहो, अगदी आंघोळ घालण्यासाठी सुद्धा शेजारच्या बायकांना बोलवून लक्ष्मीबाईंना आंघोळ घालायला लागायची. दामोदर आणि बळवंत हे संध्याकाळी नोकरीवरून आल्यानंतर थोडीफार विचारपूस करीत, परंतु तेही बायकांच्या आहारी गेलेले. एकदाची लक्ष्मीबाईंनी इहलोकीची यात्रा संपवली. लक्ष्मीबाईंच्या जाण्याने भागू पाटलांना अतीव दुःख झाले. लक्ष्मीबाईंच्या आजारपणात सुनांनी केलेलं दुर्लक्ष प्रत्यक्ष डोळ्यांनी भागू पाटलांनी पाहिलं होतं. लक्ष्मीबाईंच्या मृत्यूनंतर भागू पाटलांच्या डोक्यात विचार आला,
आज ना उद्या वार्धक्यात आपण आजारी पडणार, हे पिकलं पान एकदाचं गळणार, परंतु अंथरुणावर खिळल्यानंतर ह्या सुना लक्ष्मीबाईंसारखीच माझीही स्थिती करतील.
ह्यातून काहीतरी मार्ग काढावयास हवा.
तसे भागू पाटील मुत्सद्दी आणि धोरणी होते. सुनांच्या वागण्यातील दुत्साह आता जाणून होते. त्यांना कंपोजिटर पदावरून सेवानिवृत्त झाल्यानंतर मिळालेली रक्कम त्यांनी तशीच जपून ठेवली. सुनांना आत्ता चांगलाच धडा शिकवला पाहिजे असं त्यांनी मनोमन ठरवलं. भागू पाटलांनी बाजारपेठेतून एका सुताराकडून एक लाकडाची पेटी तयार करून घेतली. कोणीही पाहिल्याबरोबर त्या पेटीचा मोह त्यास वाटावा अशी ती मोलाची पेटी. त्या पेटीत काहीतरी मौल्यवान वस्तू असावी असा भास प्रत्येक पाहणाऱ्यास झाल्याशिवाय राहत नव्हता. भागू पाटील त्या पेटीला अगदी जीवापल्याड जपत, इतकं की नातवंडांचा चुकून पेटीला जरी हात लागला तरी ते त्यांच्यावरती डोळे विस्फारीत. शौचाला जाताना, न्हाणी घरात अंघोळ करताना, इतर कामास बाहेर जाताना किंवा बाहेरगावी राहताना ती मोलाची पेटी त्यांच्याबरोबर असे. अहो, अगदी रात्रीच्या वेळेस झोपताना सुद्धा मोलाची पेटी उशालाच असे. भागू पाटील रात्रीचे लघुशंकेस उठले तरी ते मोलाची पेटी हातात घेऊनच लघुशंका करीत असत. ही मोलाची पेटी जेव्हा सुनांनी पाहिली तेव्हा त्यांना वाटलं सासूबाईंनी मरतेसमयी काहीतरी सोनं नाणं मामाजींना दिलं असेल. सुनांना सासरेबुवांच्या मोलाच्या पेटीची आस लागली. मोलाच्या पेटीतील सोनं नाणं मामांजींनी मला द्यावं असं दोघीही सुनांना वाटत होतं. परंतु भागू पाटील दोघीही सुनांना आपल्याजवळ उभे राहू देत नव्हते. आता दोन्हीही सुना आपल्या सासरेबुवांची अर्थात भागू पाटलांची अंतःकरणानं सेवा करू लागल्या. दर दिवशी सासरेबुवांच्या जेवणावरून भांडणं होत असत. दोघांचीही जेवणाबाबत चढाओढ होत असे. हर तऱ्हेची पंचपक्वाने सासरेबुवांना अनायासे मिळत असत. मोलाच्या पेटीतील सोन्या नाण्याच्या आशेने दोघेही सुना सासरेबुवांची वरकरणी सेवा करीत होत्या. कधी एकदा भागू पाटील मरतात याचीच वाट त्या लोभट सुना पाहत होत्या. घरातील सर्वांचाच त्या मोलाच्या पेटीवरती डोळा होता. 5-6 वर्षाच्या कालावधीनंतर भागू पाटील एकदाचे आजारी पडले. त्यांना पक्षाघात झाला. 1-2 वर्ष ते अंथरुणावर खिळून राहिले. तरी पण ते पेटीला कोणाला हात लावू देत नसत. त्यांनी ओळखलं, आपला मृत्यू आता समीप आला आहे. मृत्यूपूर्वी मुलांना आणि सुनांना जवळ बोलवलं.
माझं आता काही खरं नाही. माझ्या माघारी या पेटीतलं धन वाटून घ्या. त्या धनावरती मोठं व्हाल तुम्ही. भांडणतंटा करू नका. मी जातो. हरे राम.
असे म्हणून त्यांनी प्राण सोडला. मुलांनी आणि सुनांनी हंबरडा फोडला. दुःखाचे दिवस निघून गेले. नळदपूर येथील गावातील लोकांना भागू पाटलाच्या मोलाच्या पेटीची माहिती होती. एके दिवशी गावातील सर्व पंचमंडळी जमा झाली. त्याबरोबर सारा गावही मोलाच्या पेटीचे कुतूहल जाणण्यासाठी जमा झाला. सर्वांसमक्ष ती मोलाची पेटी उघडण्यात आली. पाहतात तो काय, त्या पेटीत चक्क जमिनीच्या व्यवहाराचे कागदपत्र. आयुष्यभर मेहनतीने कमवलेल्या कमाईतून त्यांनी वरदपूर गावात 5 एकर शेत खरेदी केलं होतं आणि एक सुंदर पत्रही त्यांनी लिहिलं होतं.
माझ्या पुत्रांनो आणि सुनांनो, तुम्हाला मी हीच ती मोलाची पेटी घेऊन दिली आहे. आपल्या शेतात एक उंबराचं झाड आहे, त्याखाली विहीर खणा, भरपूर पाणी लागेल. कष्ट करा, या मोलाच्या पेटीचं सोनं होऊन जाईल.
शेवटी नळदपूरच्या सरपंचांनी समस्त गावकऱ्यांना समजावले.
समस्त गावकरी बंधू भगिनींनो, भागू पाटील हा हुशार माणूस होता. सुनांनी आपणाला म्हातारपणी चांगलं सांभाळावं म्हणून त्यांनी हे नाटक केलं. परंतु मोलाच्या पेटीच्या नाटकानं पुष्कळसं धन आपल्या मुलांना भविष्यात मिळेल असं करून ठेवलं आहे त्यांनी. त्यांच्या पुत्रांनी व सुनांनी मेहनतीने त्यांच्या शेतात खरं सोनं नाणं पिकवून भागू पाटलाचं नाव सार्थक करून दाखवावं. शेवटी सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींनो, आपल्या माता पित्यांची अनन्यभावे सेवा करून ईश्वर सेवेचा लाभ घ्यावा.
भागू पाटलाचे पुत्र दामोदर आणि बळवंत यांनी पित्याच्या आज्ञेचे पालन केले. शेतात उंबराच्या झाडाखाली विहीर खणली. त्या विहिरीस ऐन मे महिन्यातही 24 तास मोटर चालून सुद्धा ती विहीर पाण्यानं डबडबलेली असायची. ऊस, द्राक्षे बागायतीपासून पाटील पुत्रांना मोलाच्या पेटीच्या रूपाने भरपूर धन दिले. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.